नमस्कार मित्रांनो, आपले Active Education YouTube channel मध्ये स्वागत. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण परिपत्रकाचे स्पष्टीकरण करत आहेत. वेतन पथकाकडून परिपत्रक निर्गमित, नियमित वेतन व पेन्शन देयक बाबत सुधारित सूचना. बातमीचे शीर्षक आहे, वेतन पथकाकडून परिपत्रक निर्गमित, नियमित वेतन व पेन्शन देयक बाबत सुधारित सूचना जाणून घ्या सविस्तर. तर चला आपण या बातमीचे स्पष्टीकरण करूया, परिपत्रकाचे स्पष्टीकरण करूया. नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. आताच्या घडीचे सर्वात मोठे अपडेट प्रमाणे कार्यवाही करावी. कर्मचाऱ्यांचे व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे माहे जुलै दोन हजार चोवीस च्या वे-, नियमित वेतन व पेन्शन देयकाबाबत सुधारित सूचना निर्गमित. वेतन दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत वेतन देयक सादर करण्याचे निर्देश देण्यात आले आहे व वेतन पथकाकडून परिपत्रक निर्गमित झाले आहे. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. ही सविस्तर बातमी पाहण्या अगोदर त्यापूर्वी आपण Active Education चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची तसेच आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. कर्मचाऱ्यांचे माहे जुलै दोन हजार चोवीस च्या नियमित वेतन देयकाबाबत सुधारित सूचना देण्याबाबत माननीय शिक्षण संचालक पुणे संदर्भित पत्रानुसार अधीक्षक वेतन आणि भविष्य निर्वाह निधी पथक कार्यालयामार्फत एक महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये असे नमूद करण्यात आले आहे की माहे जुलै दोन हजार चोवीस चे नियमित वेतन देयक सोबत आता कर्मचाऱ्यांच्या सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता आणि त्याचबरोबर अदा न झालेला पहिला, दुसरा, तिसरा आणि चौथा हप्ता शालार्थ प्रणालीत समाविष्ट करून वेतन देयक दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस पर्यंत सादर करण्याचे निर्देश वित्त विभागाने दिलेले आहेत. तसेच सातव्या वेतन आयोगाचा पाचवा हप्ता शेवटचा असून सदर हप्त्यातून कोणतीही कार्यरत कोणताही कार्यरत व सेवानिवृत्त पात्र कर्मचारी वंचित राहणार नाही याची अत्यंत महत्त्वपूर्ण दक्षता घ्यावी आणि अशी दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आले आहे. तसेच पात्र असणाऱ्या कार्यरत व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोग फरकाचे हप्ते अदा करायचे राहिल्यास त्या संबंधित अधिकारी आणि लिपिक जबाबदार राहणार आहे याची नोंद घ्यावी. याशिवाय सेवानिवृत्त कर्मचारींना सातव्या वेतन आयोगाच्या हप्त्यापासून वंचित राहिल्यास संबंधित अधिकारी आणि लिपिक यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही करण्यात येणार असल्याचे ही या परिपत्रकात स्पष्टपणे नमूद केले आहे. तसेच सातव्या वेतन आयोगाचा पाचव्या हप्त्याची रक्कम पुन्हा दुबार अदा होणार नाही याचीही दक्षता घेण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तसेच पात्र कार्यरत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना सातव्या वेतन आयोगाचा हप्ता अदा करायचा एकही कर्मचारी वंचित राहिला पाहिजे नाही असे प्रमाणपत्र सुद्धा सोबत जोडण्यात यावे. म्हणजेच वेतन पथकामध्ये बिल सादर करताना, वेतन देयक सादर करताना एकही कर्मचारी वंचित राहिला नाही असे विभाग प्रमुखाचे प्रमाणपत्र जोडावे. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे बँक खाते आणि I F C code बरोबर असल्याची पूर्ण खात्री करूनच बिल फॉरवर्ड करावे. माहे जुलै दोन हजार चोवीस चे वेतन देयक सोबत सातव्या वेतन आयोगाच्या खर्चाचा तक्ता जोडण्याचेही निर्देश देण्यात आले आहेत. तसेच माहे जुलै दोन हजार चोवीस चे देयक यापूर्वी फॉरवर्ड केले असेल तर अशी देयक रिजेक्ट झालेली आहे आणि रिजेक्ट करण्यात आलेली आहेत, ते रिजेक्ट झालेले बिले परत घेऊन जावे आणि सुधारित बिल दाखल करावे. आता असे नव्याने आदेश सादर करण्याचे नमूद केले आहे. संबंधित व्हिडिओमध्ये दर्शविल्याप्रमाणे माहे जुलै दोन हजार चोवीस चे वेतन देयक वेतन पथक व भविष्य निर्वाह निधी कार्यालयात देयक बरोबर आहे का तपासून घेऊनच वेतन पथक अधीक्षक यांच्याकडे दिनांक एकोणीस जुलै दोन हजार चोवीस रोजी कार्यालयीन वेळेत सादर करावे याची नोंद घ्यावी. अन्यथा विभाग प्रमुख व लिपिक यांच्यावर प्रशासकीय कार्यवाही करण्यात येणार याची नोंद घ्यावी. करिता आपण हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. या व्हिडिओ प्रमाणे विभाग प्रमुख आणि लिपिकाने कार्य करावे आणि वेतन देयक सादर करावे. धन्यवाद.